एक व्यक्ती होता आणि त्याच्याकडे एक म्हैस होती पांढऱ्या कलरची. तुम्ही जागे आहात ना सगळे? कोणत्या कलरची होती म्हैस? तुम्ही पण पांढऱ्या म्हणतायत, म्हणजे मी तर काय अजून बघितली नाही. म्हशीचा कलर कोणता असतो? सुंदर अशा प्रकारे त्या म्हशीचं पालन वगैरे तो करायचा. ते म्हशीचं त्यांना नाव ठेवलं होतं राणी. आणि इतका जीव त्याचा त्या म्हशीमध्ये, इतका जीव की त्याला काही लिमिट नाही. गवत वगैरे कापून आणलं, म्हशीला टाकलं का साईडला जाऊन उभं राहायचं, अशा हाताची गडी, पाना माझी राणी कशी चुबू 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 खाती. लय कौतुक त्याला त्याच्या म्हशीचं. म्हशीचं सांगतोय बरं का मी. आणि तिचं नाव काय? राणी. माझी राणी कशी चुबू चुबू चारा खाती, चुबू चुबू कसं गवत खाती. त्याच्या त्या राणीला कोणी म्हैस जरी म्हटलं तरी राग यायचा. आहेत ना काही काही लोक, समजा काही काही लोक बघा कुत्रे वगैरे पाळतात, गाडीमध्ये घेऊन फिरतात आणि त्या कुत्र्याचं काहीतरी नाव ठेवलेलं असतं. एक वेळेस आईबापाला भाकर देणार नाही, पण त्या कुत्र्याला इकतची बिस्किटं चारतात. असे पण काही काही महाभाग आहेत. त्या कुत्र्याचं काहीतरी नाव ठेवलेलं असतं आणि ते नाव सोडून जर त्याला कुत्रं जर कोणी म्हटलं तरी त्या मालकाला राग येतो. तसा हा म्हैसप्रेमी होता, कुत्राप्रेमी नव्हता. खूप जीव त्याचा त्या म्हशीमध्ये. कोणी म्हैस जरी म्हटलं तरी त्याला राग यायचा. एक दिवस म्हैस चारायला गेला आणि एवढासा असा एक खडा त्याला सापडला. अतिशय सुंदर अशा प्रकारे त्याचा चमचम करणारा कलर. तो खडा सापडला त्याला. तो खडा एवढा आवडला, एवढा आवडला, त्याला वाटलं एवढा सुंदर खडा आपण असं करू, सुंदर अशा प्रकारे म्हशीच्या गळ्यात बांधून देऊ. त्याने एक मस्त सुंदर अशी दोरी आणली, त्या दोरीमध्ये तो खडा ओवला, बांधला आणि त्या म्हशीच्या गळ्यात बांधून दिला. असं करता करता महिना 15 दिवस गेले. एक जाणकार गृहस्थ आला आणि त्या गृहस्थानं बघितलं याच्या म्हशीच्या गळ्यामध्ये काहीतरी चमचम करत आहे. त्याला विचारलं काय आहे ते? यानं सांगितलं काही नाही, एक खडा आहे चमचम करणारा. म्हणे असं म्हशीच्या गळ्यात बांधला? म्हणे हो म्हशीच्या गळ्यात बांधला. का बांधला? मला आवडलं, माझी राणी आहे, माझ्या राणीच्या गळ्यात टाकला मी खडा, माझी इच्छा. म्हणे ठीक आहे, द्यायचा का तो खडा तुला? म्हणे बरं, केवढ्याला घेणार? हा म्हटला 200 रुपये देईल, 200 रुपये देईन म्हटला. हा म्हटला 200त काय आपल्याला परवडत नाही. आतल्या आत मनात यांना विचार केला, खडा तर आपल्याला सापडलेला आहे, तरी 200 रुपये सांगतोय समोरचा. ज्या अर्थी हा 200 सांगतोय त्या अर्थी याची किंमत जास्त असली पाहिजे. 200 वरून समोरचा त्याला कळालं की हा 200 देणार नाही, किंमत वाढवली तर देईल. याच्या बोलण्यावरून आपल्याला अंदाज आला. व्यवहाराची एक रीत असते.
म्हणे बरं 1000 रुपये देतो चला. 200हून डायरेक्ट 1000, डबल नाही डायरेक्ट 5 पटीनं किंमत वाढली. याला वाटलं नक्की या खड्यामध्ये काहीतरी विशेष आहे. महात्म्य सांगतोय बरं का मी, विषय लक्षात असू द्या. 1000वर गेला, हा म्हटला नाही मला खडा द्यायचाच नाही. म्हणे का रे बाबा? नाही म्हणे मला द्यायचाच नाही. याला प्रश्न पडला की ज्या अर्थी 200वरून डायरेक्ट 1000वरती किंमत जाते त्या अर्थी निश्चित काहीतरी मौल्यवान हा खडा असला पाहिजे. त्या माणसाला जाऊ दिलं आणि तो खडा म्हशीच्या गळ्यातून काढला आणि जौहरीकडे गेला, रत्नपारखी. त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांनी तो खडा असा हातात घेतला, त्यांचा तो नाकावर असा चष्मा, ती भिंग घेतली अशी आणि मस्त बघू लागले. आणि ते बघितल्याच्या नंतर समोरच्याला विचारू लागले, द्यायचा का हा खडा? म्हणे हो देऊ ना, योग्य किंमत आली तर देऊ ना. आणि मग समोरच्या व्यक्तीने सांगितलं जास्त नाही पण 21 लाख रुपये देईन मी तुम्हाला याचे. किती? 21 लाख. हिऱ्याचा असणारा तो खडा होता, हिरा. याला तो अगोदर कळाला नाही, लक्षात आला नाही. अगोदर कुठं बांधला होता तो? म्हशीच्या गळ्यात. किंमत काय होती? 21 लाख रुपये. पहिल्या माणसाकडून त्याला वाटलं याची किंमत काहीतरी जास्त असली पाहिजे, पण खऱ्या अर्थानं त्याचा रत्नपारखी जेव्हा भेटला तेव्हा त्या खड्याची किंमत त्याला कळाली. जसं त्याला त्या खड्याची किंमत कळाली आणि नंतर त्या खड्याचं मोल जाणून तो खडा म्हशीच्या गळ्यात न बांधता मग त्याचा काय विनियोग करायचा हे त्याला समजलं. तसं श्री शिवमहापुराण नेमकं काय आहे, याची काय किंमत आहे हे श्रवण केल्याच्या नंतर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये काय आमूलाग्र बदल होणार आहे याचं महात्म्य जेव्हा आपल्याला कळेल त्यावेळेस ते ऐकण्यासाठी आपली असणारी बुद्धी स्थिर होईल. नाही तर फक्त नुसतं गावात सप्ताह आहे आणि चला बा शिवरात्र जवळ आली, मग आले आले, ऐकलं ऐकलं, नाही ऐकलं नाही ऐकलं, खाल्ले गेले घरी, असं नाही झालं पाहिजे. मनापासून जर श्रवण केलं, महात्म्य श्रवण करून कथा जर तुम्ही श्रवण केली, निश्चित भगवान शिवाची कृपा तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.